भ्रष्टाचार विरोधी मोहिमेत भ्रष्टाचार्यांचा पाठलाग करताना आणि कामचुकारांना पकडता पकडता एक गोष्ट लक्षात आली माझ्या, की जनतेने मला मदत काय करावी अजून, कारण आम्ही एकटे दुकटे लढत राहतो, पण तुमचा सहभाग कसा पाहिजे. आम्हाला तुम्ही पैसे अडके काहीच देऊ नका, आम्हाला तुम्ही घराच्या बाहेर पडून मदतही करू नका, फक्त तुम्हाला कोणी लाच मागितली ना तर तेवढा एक ट्रॅप द्या आम्हाला. अँटी करप्शन ब्युरोचा एक ट्रॅप द्या. आणि तो ट्रॅप जर औरंगाबादचा असेल तर औरंगाबाद एसीबीला आम्ही सांगणार नाही, नाशिक एसीबीला सांगू. नाशिकचा ट्रॅप असेल तर आम्ही नागपूर एसीबीला सांगू. पण त्या भ्रष्टाचारी सरकारी कर्मचारी अधिकाऱ्याला जेरबंदच करू. म्हणजे किती मोठं गिफ्ट असेल, कारण हे फायनली हे देशद्रोहीच. आणि अशा अँटी करप्शन मध्ये ट्रॅप झालेल्या प्रत्येक माणसाला देशद्रोही म्हणा. तो मग तुमचा वडील असला, आई असली, भाऊ असला, बहीण असली, वहिनी असली, आत्या असली, मावशी असली, मामा असला, मामी असली, काका असला, काकी असली, त्यांना देशद्रोही म्हणा. भ्रष्टाचारी जे जे असतील त्या प्रत्येक भ्रष्टाचार्याला तुम्ही देशद्रोही म्हणा. असा कंत्राटदार नातेवाईक जो टेंडरचे पैसे निम्मे आमदार, खासदार, मंत्र्याला वाटत फिरतो, असे माणसं जे निवडणुकांमध्ये उभं राहिलेल्या कॅन्डिडेटचे पैसे मतदाराला वाटतात, ते सुद्धा देशद्रोही. तर या देशद्रोही पकडून देण्याचं काम तुम्ही करा. एक एक ट्रॅप द्या, एक एक ट्रॅप. काय मागतो मी? एक एक ट्रॅप.
ट्रॅप द्या.
एसीबीचा ट्रॅप द्या. जनतेची अशी इन्व्हॉल्वमेंट आहे ना, तिचं मी स्वागत करीन आणि मला कधीच एक एकटं वाटणार नाही.
ट्रॅप द्या,
ट्रॅप द्या, अँटी करप्शनचा ट्रॅप द्या. या भ्रष्टाचार्यांना बरोबर खुट्याला बांधून ठेवायला ट्रॅप हेच सोल्युशन आहे, अँटी करप्शनचा ट्रॅप. वंदे मातरम.